जय शिवराय मंडळी, मी आत्ता आलोय शिवशंभूतीर्थ मरकळ या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराजांचा वध करावा हे मौलवींच्या तोंडून औरंगजेबाने वधून घेतलं ती हीच जागा. तर आपल्याला दोन प्रश्न नक्कीच पडतात की या जागेला तीर्थ का म्हणावं आणि इथे व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन काय? तर तीर्थ एवढ्यासाठी म्हणावं की छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी आणलं होतं, त्यांचे पाय या जमिनीला लागले म्हणून याला तीर्थ म्हणावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे जर समजून घ्यायचे असतील तर त्यांचा शत्रू औरंगजेब जो स्वतःला आलमगीर समजत होता, इतका ताकदवर होता, क्रूर कपटी होता, तो आधी समजावून घेतला पाहिजे. आणि त्यांना कसं शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी सळो की पळो करून सोडलं आणि शेवटी या मराठ मातीत गाडलं या ठिकाणाला, त्यामुळे इतकं महत्व येतं. तर ते हे शिवशंभूतीर्थ जे आहे याच्या शेजारी जवळजवळ एक प्रकल्प साकारत आहे की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवकाळ ते छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान यातला इतिहास तिथे दाखवला जाणार आहे. संभाजी महाराजांच्या नावे एक सुंदर ग्रंथालय तिथं बनत आहे. तर शहाजीराजे मालोजीराजे भोसले यांच्या नावाने एक इतिहास संशोधन संस्था देखील या शिवशंभूतीर्थ मरकळ येथे होत आहे. कधीही या भागात आला तर या प्रकल्पाला नक्की भेट द्या. जय शिवराय.